हाय, हॅलो हॅलो, नमस्ते नमस्ते. जय भीम सर्वांना, नमस्ते. कोण कोण आहे माझं लाईव्ह? हाय, जय भीम सर्वांना. हे लायटर, हाय लायटर वास खूपच, बापरे, माहीतच नव्हतं मला. या बरं लवकर लवकर. काल मोर्चामध्ये काय झालं बघूया आपण. हाय हाय सर्वांना. काल कोण कोण गेलं होतं सांगा बरं मला मोर्चामध्ये. मी नाही होती. मी पहिले सांगितलं होतं का मी येणार नाही आहे, प्रॉब्लेम होता थोडा. छान वास येते. काल कोण कोण गेलं होतं त्याच्याबद्दल मी आज सांगणार आहे माहिती, की काय काय झालं म्हणून. मी घरी होती तरी मला सगळ्या खबर भेटतात. खबर भेटतात म्हणजे आपण युनियनमध्ये असल्यावर सगळ्या बातम्या मिळायलाच पाहिजे. तर ज्या ज्या कोणी गेलं असन, काही कोणी मला भरपूर आशा आणि गटप्रवर्तक होत्या भरपूर. आणि म्हणजे मला वाटते 35-40 हजार असतील, एवढी लोकसंख्या तिथं मला दिसली. आता ते आकडे यायचे अजून, आकडे मागवले युनियनवाल्यांनी, पण आता माहीत पडेल संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत किती किती लोक होते, काय काय होते. तर ज्या ज्या गेल्या असन तर तिथं काय काय झालं सांगा, नाही तर मग युनियनचे जे पदाधिकारी आहे ते ऑफिसमध्ये जेव्हा माननीय आबिटकर साहेब आणि बाकीच्या ज्या पाटील मॅडम वगैरे आहे तर त्यांना आयुक्तालयामध्ये भेटायला गेल्या, तर त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत की काय काय नेमकं झालं तिथे.
तर त्यांनी पूर्ण सकारात्मक ज्या आहे तर त्या ज्या आपल्या मागण्या होत्या तर त्या घेतलेल्या आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तसं मी जे आपलं <clears throat> bio असते तर त्याच्यामध्ये मी सर्व टाकलेलं आहे की ज्या कोणकोणत्या मागण्या आपल्या मान्य होण्याच्या स्थितीमध्ये आहे, म्हणजे सकारात्मक सर्व विषय झाले असं त्यांचं म्हणणं होतं. हाय हाय निशाताई, गेल्या होत्या का आपण काल? काल मोर्चाला गेल्या होत्या का? शोभा सूर्यवंशी कुठून आहात ताई? नव्यानं दिसत आहेत आज. निशा गुरवताई तुम्ही कुठून आहात? रेखा गजबी कुठून आहात आपण? <clears throat> आणि कोण कोण गेलं होतं ते पण सांगा. तर सगळ्या मागण्या हिरवा कंदील दाखवला असं त्यांनी सांगितलं. आणि एक कॉम्रेड म्हणजे आयटकवाल्यांचा पण त्याच्यामध्ये एक व्हिडिओ बघितला मी, 70,000 व्ह्यूवर गेला तो, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे. अच्छा, मोवाडच्या का? तर जे मोबाईल आहे तर मोबाईल मिळेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन काम करावं लागणार नाही आहे. जेव्हा ते मोबाईल देतील आणि 300 रुपये महिन्याचा डेटा देतील तरच तुम्हाला ते काम करायचं आहे, हे त्यांनी मान्य केलं. आणि जर कोणी जोर जबराई करत असेल तुम्हाला तर तुम्ही त्याची कंप्लेंटसुद्धा करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही माझ्या बायोमध्ये मी सर्व माहिती टाकलेली आहे, तर ते तुम्ही नक्की वाचून घे जा व्हिडिओ सोडल्यावर. तुम्ही वर्धेच्या खूप आशा गेल्या होत्या मनीषा तिवारीताई, म्हणजे खूप म्हणजे बऱ्याचशा आशा गेल्या होत्या, 400 काहीतरी असा मॅक्सिमम असा आकडा सांगितला आहे त्यांनी ग्रुपवरती म्हणत आहे मी. भातकुली अमरावती, भातकुलीवरचं कोणीच नाही गेलं होतं. भातकुलीच्या गटप्रवर्तक सगळ्या जुळलेल्या आहे मला CITU युनियनला. PSC खात तर ऑनलाईन कामाचे कसे केले आहे ते सांगत आहे मी ताई, की ऑनलाईन काम तुम्हाला जोपर्यंत मोबाईल मिळत नाही चांगल्या दर्जाचा, म्हणजे 5Gचा मोबाईल जोपर्यंत मिळत नाही आणि 300 रुपये दर महिन्याला जे डाटा पॅक असते तर ते मिळत नाही तोवर तुम्ही ऑनलाईन कामावर बंदी ठेवायची आहे जोपर्यंत ते मिळणार नाही तोपर्यंत. त्यांनी सांगितलं की आम्ही निर्णय घेतो. आणि एक आणखी जे आपला बोनसचा मुद्दा होता तर तो बोनसचा मुद्दासुद्धा त्यांनी घेतलेला आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ते सांगणार आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर ज्या कोणाला म्हणजे ज्या कोणी युनियनच्या ग्रुपमध्ये असेल किंवा मग तशी मीच माहिती टाकली आहे याच्यावरती, तर तुम्ही त्याच्या खाली बघू शकता, सर्व माहिती आहे, मुद्देसूद मांडणी आहे, त्याच्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे की कोणकोणत्या मागण्या तुमच्या झालेल्या आहे, म्हणजे होण्याच्या ह्याच्यावर आहे.
निशा गुरु काटोल, आमच्या शेजारीच आहे मग तुम्ही. नागपूर आणि तिवसाच्या शेजारी अमरावती. तर असं ते आहे. तुमच्यापैकी कोणी गेलं नव्हतं का मुंबईला? तुमच्यापैकी कोणी गेलं नव्हतं का? मी खूप मिस केलं, कारण मला जायचं होतं आणि मी जर गेली असती तर स्टेजवर भाषणसुद्धा दिलं असतं, कारण सगळे आमचे जे काही कॉम्रेड होत्या सर्व बोलल्या त्या स्टेजवरती. मी पण बोलली असती ते गेली असती तर. पण चला, नेक्स्ट टाईम. म्हणजे आता दिल्लीचा वगैरे मोर्चा राहीलच बहुतेक नोव्हेंबरमध्ये असं सांगितलं होतं, तर त्याच्यामध्ये जाऊ. आता यावेळेनं पॉसिबलच नव्हतं, कारण थोडं माझ्या तब्येतीचं हे होतं म्हणून मी गेले नाही. तर तुम्ही कोण कोण गेले होते तेवढंच सांगा मला फक्त. आपले जे मानधनाचं आहे, तर ते मानधनाचं राज्य सरकारनं जे आहे तर जुलै नाही जुलै नाही, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्याचं पेमेंट पाठवलेलं आहे आणि 2-3 दिवसात ते तुमच्या खात्यावर पडणार आहे असं सुद्धा त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. आणि केंद्राचं सुद्धा पेमेंट लवकरात लवकर आम्ही पाठवू अशा सूचनासुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये केलेल्या आहे. तर ह्या ज्या मागण्या आहेत तर त्या त्यांनी म्हणजे सगळ्या जेवढ्या काही मागण्या होत्या आपल्या तर त्या सकारात्मक रीतीने त्यांनी घेतलेल्या आहे. आणि असं युनियनसोबत 1 घंटा त्यांनी चर्चा केली सर्वांनी. ताई पेमेंटचे काय झाले? पेमेंट आलेलं आहे, म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर 2 महिन्याचं पेमेंट आलेलं आहे. ते 2-3 दिवसात पडणार असं त्यांनी सांगितलं आहे पाटील मॅडमनी, ज्या आपल्या मुंबईला ज्या मेन मॅडम आहेत पेमेंट वगैरे सर्वांच्या, तर त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे केंद्राचं आहे तर केंद्राला आता ते ऑनलाईन पद्धतीनं आहे बहुतेक, तर ते पण येणार आहे. सकाळी मी आनंदी मॅडमसोबत बोलली, तर म्हटलं आता दिवाळी आहे आणि दिवाळीला पेमेंटचं काय, तर त्या म्हणाल्या की पेमेंट होणार म्हणून. तर बघूया आता. आता एक मोर्चा तर झालाच आहे आणि जर नाही दिलं तर मग आपण आणखी काय करू शकतो आपण? जे युनियन करेल त्याच्या समोर चालायचं. आता हा मोर्चा एकदम म्हणजे किती अपेक्षा नव्हती एवढा मोठा मोर्चा झालेला आहे. मला वाटते 70,000 जर अशा तिथं गेल्या तर त्या पेंडालमध्ये मावणारसुद्धा नाही, एवढी कंडिशन होती कालची. काल कोणी झाडाखाली बसलेलं दिसलं, कोणी कुठं बसलेलं दिसलं. तुम्ही बघितला का मोर्चा? मी बघितला, मी घरूनच बघितला लाईव्ह. पण तिथं जे होते तर त्यांची म्हणजे मोर्चात गेलं तर गैरसोय होणारच आहे म्हणा, तरी पण. तर ते सेवानिवृत्तीचं जे वय होतं 60 वरचं, तर ते 65 करण्यासाठी सुद्धा त्यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे. म्हणजे ते त्याच्यातसुद्धा ॲग्री झालेलं आहे असं त्यांचं मत आहे. आणि नंतर जे आशा स्वयंसेविकांना काय दरमहा 25,000 आणि वेतन श्रेणी लागू करा, ह्या ज्या काही सर्व मागण्या होत्या तर त्यांच्यासाठी त्यांनी म्हणजे चांगला प्रतिसाद दिला असं यांचं सर्व म्हणणं होतं. नंतर विनामोबदला आशा स्वयंसेविकांना कोणतंही काम सांगू नये, हे ज्या काही मागण्या होत्या आपल्या 24 प्रकारच्या मागण्या होत्या, तर त्या 24ही मागण्यावर त्यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे. तुमच्यापैकी कोणी गेलं नव्हतं का? मला म्हणजे बाकीचं आणखी काय झालं, कुठं कुठं फिरल्या? कारण की मला काही काही लोकं फिरताना दिसले. फिरताना म्हणजे कोणी ते काय म्हणते समुद्र आणि इंडिया गेट असे भरपूर ठिकाणी मला बाया दिसल्या काही काही. मला तर वाटतं की बाया काही अर्धे जास्त फिरायलाच गेल्या का काय माहीत बिचाऱ्या. कारण एकाच दिवसाचा दिवस एक रात्र जायलाच लागते आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर मोर्चा असन, मग फिरल्या कधी असन हे. फक्त जायचं जायचं म्हणजे जायचं असं नाही करायचं कधी. कारण कसं आहे, जेवढं आपण तिथं दटून राहू तेवढ्या आपल्या मागण्याचा पण विचार होते. आणि असं आपण बाहेर जर फिरत वगैरे असं दिसलं शासनाच्या कसं सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या कानावर जात असतात. कारण इकडून तिकडून जे काही आपल्याला प्रोटेक्शन असते पोलिसांचं किंवा बाकी इतर कर्मचारी असतात त्यांचे, तर त्या ज्या खबरा आहेत तर त्या पूर्ण खबरा तिथपर्यंत जात असतात, त्या ऑफिसपर्यंत. तर असं काही फिरायचं वगैरे नाही, व्यवस्थित आपण मोर्चात गेलो तर मोर्चासाठीच जायचं, बरोबर की नाही, असं म्हणत आहे मी. कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, आयटकवाल्यांचा व्हिडिओ होता. सविस्तर त्यांनी सांगितलं आहे, कारण तेच गेले होते तिथं आणि पाटील मॅडम होत्या. असे म्हणजे 5-6 लोक त्या समितीमध्ये होते. तर ते समितीमध्ये पूर्ण समितीच जे आहे ते त्यांना भेटली, आयुक्त, सचिव आणि जे काही आरोग्य मंत्रालयामध्ये जे आबिटकर साहेब आहे त्यांना सर्वांना मिळाली आहे ती. तर एवढं सांगायचं होतं की मोबाईलचा सध्या काही वापर करू नका आपल्या घरच्या, जोपर्यंत त्यांचा मोबाईल येत नाही तोपर्यंत. आणि ऑनलाईन कामही करायचं नाही जोपर्यंत आपल्याला मोबाईल देत नाही. आणि इतर संस्थेचं जर कोणी काम देत असेल ऑनलाईन तर ते पण आपण करायचं नाही, अशासुद्धा सूचना आहे. नाही तर विनाकारण तुम्ही अंगावर लावून घेता कोणत्याही गोष्टी आणि मग ते तुम्हालाच महाग पडते. आलं काम करू दे, आलं काम करू दे. त्याच्यामुळं कसं आहे तर तुमच्या काही लोकं असे फायदा घेतात की नाही बा, मग आता ह्या करते ना, याच्या डोक्यावर टाकून द्यायचं एवढं काम, असं होते काही काही वेळेस.
बँकेचे डॉक्युमेंट याच्यासाठी मागितले ताई की जे आपली पहिले सुरुवातीपासून PFMS माहीत आहे का तुम्हाला? PFMSचा तुम्हाला मॅसेज यायचा आणि त्याचे तुमचे पेमेंट जमा झालं असा मॅसेज यायचा PFMS, आणि त्याच्यानंतर तुमची जे काही रक्कम असेल ती रक्कम राहायची. तर त्याच्या जागेवर म्हणजे रिप्लेसमेंट झालं की जे पल्स म्हणजे हां पर्ल का पल्स होतं माहीत नाही मला एवढं, म्हणजे नावात डिफरन्स आहे थोडासा माझ्या, मला समजून नाही राहिलं ते काय होतं. तर माहीत आहे का, ते ॲप आलं आणि त्या ॲपनुसार आपलं पेमेंट होणार आहे, ती पद्धती आहे, पर्श पद्धती असं काहीतरी. तर त्याच्यामुळं ते तुम्हाला डॉक्युमेंट तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं अकाऊंट हे मागितलेलं आहे. डायरेक्ट तुमचं पेमेंट ऑनलाईन जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये. त्याच्या कारणानं तुम्हाला ते मागण्यात आलेलं आहे. आणखी कोणाचे काही प्रश्न आहे? कारण सर्व कर्मचाऱ्यांनाच ते मागण्यात आलेलं आहे. इवन जे आरोग्याचे जेवढे काही कर्मचारी आहेत तर त्या सर्व कर्मचाऱ्यांना, आशांना, गटप्रवर्तकांना, सर्वांनाच तर ते द्यायलाच पाहिजे, जेणेकरून तुमचं जे पेमेंट आहे तर ते सुरळीत होईल. आणि ते सप्टेंबरपासूनचे पेमेंट ऑनलाईन पद्धतीने टाका असं सूचना आहे, म्हणून ते तुम्हाला मागत आहे. तर मागितलं असेल तर देऊन द्या. आणखी कोणाचं काही आहे का? तुमच्यापैकी मला वाटतं कोणीच नाही गेलं असेल, कारण कोणी सांगूनच नाही राहिलं का मी गेली होती, मी गेली होती, मी गेली होती. कोणच नाही. असं नाही करायचं, जायचं. आता आम्ही बघा बरं, आम्ही जाणार आता 2-3 दिवस मोडते आमचेवाले. आम्ही जेव्हा जाऊ ना परेलला, परेल होय परळीला जाऊ ना, 2-3 दिवस मोडते. आपले दिवस आपण चांगल्या कामासाठी दिलेच पाहिजे. माहीत आहे मला सर्वांना कामं असते, पण जे आपल्यासाठी आपण भांडतो तेव्हाच आपल्याला काहीतरी मिळत असते त्याच्यातून. आणि एवढे लोक जातात तर ते विनाकारण नसते जात, नाही का? आता कोणाचे कायच्यासाठी मोर्चे होते, कोणाचे कायच्यासाठी मोर्चे होते. तर तसंच पण आपलंसुद्धा आहे. आणि आपण माहिती आहे का, जेव्हापासून लागलो तेव्हापासून आपली पहिले सुरुवातीला युनियन नव्हती आणि जेव्हापासून युनियन झाली तेव्हापासून काही ना काही आपल्या पेमेंटमध्ये आणि आपल्या ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये ग्रोथ झाल्याचं असं दिसते, म्हणजे वाढ झाल्याचं दिसते. तर आता हे कसं तुम्ही काम करता, पण त्या कामाला जे आपलं ज्या विभागात आपण काम करतो तर ते आपला जो काही कामाचा हे असते तर तो वरचं त्यांनी पाठवायला पाहिजे, जेणेकरून आपलं काम ते दिसतं. पण काही काही लोकं कसे असतात की आपलं काम नाही दाखवत, म्हणजे त्याचं जे काम आहे ते आपल्याकडून करून घेतात आणि त्यांच्या कामाचं रिपोर्टिंग ते वरती पाठवतात. आपल्या कामाचं नाही, आपल्या नावासमोर अ नाही लावत. जसं की उदाहरणार्थ सांगतो, एखादी हे असली, लेप्रशीचं कॅम्प केस असली आणि ते आपण समजा एक आशा आहे, ते दुसऱ्या उदाहरणार्थ एका व्यक्तीला देते आणि ते व्यक्ती तिच्या नावावर लावते, फक्त तुम्हाला 200 रुपये मिळते आणि तुमचं क्रेडिट हे ते सगळं चाललं जाते. मग ते रिपोर्टिंग कोणात जाते? रिपोर्टिंग जाते ते समोरच्या व्यक्तीचं, तुमचं जाते का? नाही. म्हणून हे असं जे आहे, तर म्हणून ह्या गोष्टी ज्या आपण करतो तर मग आपल्याला न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे, तर त्याच्यासाठी आपली संघटना असते आणि ते संघटना आपल्यासाठी भांडते आणि भांडल्यावर आपल्याला सरकारकडून ज्या काही आपले हक्क असतात, जे काही आपले हक्क असतात तर ते मिळवून देण्याचा प्रयत्न करते. म्हणून पण आपण संघटित राहणं हे खूप महत्त्वाचं असते. ते कोणतीही संघटना असो, पण संघटना बांधणी आणि संघटनेचं महत्त्व आणि संघटनेत टिकून राहणं हे खूप महत्त्वाचं असते. तर चला मग आता आजचं एवढंच, कारण का तुम्ही आज मला माझ्यासोबत बोलून नाही राहिले आणि बोललो नाही की मग मला काही असं बोलावं लागत नाही. लाईव्हमध्ये कसं तुम्ही बोलले तर मी उत्तर देईन असं असते. त्याच्यामुळं काही काही लोकांना मग असं टाईमपास वाटते. मी जे हे बोलतो ना, आता माझं लाईव्ह आहे, लाईव्हमध्ये तुम्ही बोलले माझ्याशी तर मग मी बोलणार नाही का, आणि जर माझा काही विषय असला तर मी सांगणार, पण तुम्ही नाही बोलले आणि मीच बोलली तर मग मला ते काही असं म्हणजे बोलावं वाटत नाही. त्याच्यामुळं बाय.